बघा, 6 माणसं 6 तासात जर 6 मैल चालतात तर एक माणूस 3 तासात किती मैल चालेल? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? हा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही जर M1 गुणिला D1 भागीला W1 पहिल्या राशीतील, M2 गुणिला D2 भागीला W2 दुसऱ्या राशीतील या प्रस्तुत सूत्राचा जर का अवलंब केला तर उत्तर चुकते. मग हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं माणूस, तास, मैल. 6 माणसं 6 तासात 6 मैल चालतात. प्रश्न मनाशी असा विचारा की एक माणूस एका तासात किती मैल चालतो? इथं जे 6 6 6 दिसतात याला संक्षिप्त रूप आम्ही देऊ शकतो, जसं की 6 1 6, 6 1 6, 6 1 6. याचा अर्थ असा झाला की एक माणूस एका तासात 1 मैल चालतो. लक्ष द्या, प्रश्न विचारला एक माणूस 3 तासात किती मैल चालते? उत्तर मिळालं एक माणूस एका तासात 1 मैल चालतो. अर्थातच 3 तासात तो किती चालेल? तर 3 मैल तो 3 तासात चालेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.